नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे माझ्या विदर्भ कट्टा रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर. आज आपण शाही पनीर घरी कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहे. शाही पनीर ही रेसिपी किंवा ही भाजी आपण लग्नसराईमध्ये किंवा हॉटेलमध्ये खूप आनंदाने खातो, पण सेम टू सेम आपण घरी बनवू शकत नाही. तर ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्हालाही नक्कीच शाही पनीर घरच्या घरी बनवता येईल आणि हॉटेलसारखा आनंद घरी पण येईल. तर इथे मी शाही पनीर बनवण्यासाठी सगळ्यात आधी एक चमचा तेल टाकून घेतलं आहे एका मोठ्या कढईमध्ये किंवा कुठल्याही भांड्यामध्ये आपण घेऊ शकतो. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आधी टाकून घेतली. त्यानंतर इथे काही खडे मसाले घेतले आहे, जिरं, लवंग, काजू, तेजपान, मोठी विलायची आणि खसखस. हे मी गरम मसाले घेतले आहे आणि एक कलमी किंवा दालचिनीचा तुकडा पण घेतलेला आहे. आता हे मी मसाले जे आहे खडे मसाले ते तेलामध्ये टाकून घेतले आधी आणि ते थोडे फ्राय करून घेतले आणि नंतर काजू आणि खसखस हे पण टाकून घेतलं. हे आधी मी टाकलेलं नाही, नंतर टाकलं. थोडं आधी खडा मसाला मी फ्राय करून घेतला, त्यानंतर मी हे टाकलं. हे थोडं लाल ब्राऊन कलरचं झालं, त्यानंतर मी यामध्ये कांदा टाकला. कांदा एक मोठ्या साईजचा घेतला होता, मिरच्या टाकल्या दोन तीन, अद्रकचा तुकडा टाकला, त्यानंतर टोमॅटो टाकला एक पूर्ण मोठा किंवा दोन टोमॅटो टाकले तरी चालते. त्यानंतर इथे मी थोडंसं मीठ टाकून घेतलं, अगदी अर्धा चमचा, म्हणजे आपण हे जे साहित्य टाकले आहे कांदा टोमॅटो हे शिजायला पाहिजे यासाठी. त्यानंतर हे थोडेसे फ्राय करून घेतले आणि थोडं अगदी अर्धा ग्लास वगैरे पाणी टाकून हे आपण वाफेवर शिजवून घेणार आहे. तर पाणी यामध्ये खूप जास्त टाकायचं नाही, अर्धा ग्लास किंवा पाऊण ग्लास इतकंच पाणी आपण टाकायचं. तर इथे बघू शकता तुम्ही पाच ते दहा मिनिटानंतर हे छान सॉफ्ट झालेलं आहे, टोमॅटो छान शिजलेला आहे, कांदा पण शिजलेला आहे आणि मिरच्या वगैरे जे आपण सगळे काही साहित्य टाकले ते सॉफ्ट झालेले आहे. काजू पण छान शिजलेला आहे यामध्ये. आता हे मी थंड करून घेतलं सगळं साहित्य आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलं. तर मिक्सरचं पॉट ही छोटं मी इथं घेतलेलं आहे, पण एवढा मसाला छोट्या पॉटमध्ये नाही बसला तर मोठ्या पॉटमध्ये घेतला होता मी नंतर, त्यामुळे मोठ्या पॉटमध्येच काढायचं हे, कारण मिक्सरमध्ये फिरवताना त्याला वरती खूप स्पेस पाहिजे, मोठं पॉट वापरायचं. तर इथे मी झाकण बंद करून हे मी काढून घेतलं मिक्सरमधून. आणि ही पेस्ट आपल्याला ही स्टेप आपण बऱ्याचदा करत नाही, म्हणजे ही स्टेप एक्स्ट्राच आहे शाही पनीर बनवताना. तर हे पूर्ण वाटण किंवा पेस्ट एका चाळणीमध्ये काढली मी आणि खाली एक दुसरा गंज किंवा कुठलंही बाऊल ठेवायचं ज्यामध्ये हे आपल्याला गाळता येईल. शाही पनीरचं टेक्स्चर हे खूप असं सॉफ्ट असते, म्हणजे एकदम क्रीमी असं टेक्स्चर असते, त्यामुळे ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. यामध्ये जोही जाडसर असा पोर्शन आहे तो आपल्याला सेपरेट करायचा आहे आणि जी पेस्ट आहे एकदम जी बारीक अशी पेस्ट निघते ती आपल्याला वेगळी करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी बऱ्यापैकी पेस्ट ही चाळणीतून गाळून घेतलेली आहे. मोठी चाळणी किंवा स्ट्रेनर इथे मी वापरलेला आहे. तुम्ही एखाद्या कापडाने सुद्धा हे गाळू शकता किंवा अशा पद्धतीने मोठी किंवा जी आपली कणिक वगैरे गाळायची चाळणी असते किंवा रवा गाळणी असते त्याने पण गाळून घेऊ शकता. तर इथे मी जेवढी पेस्ट त्याची निघाली तेवढी मी काढून घेतली आणि जो उरलेला आणखी भाग होता तो परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, परत फिरवला. म्हणजे इतका सारा वाया जात होता ना, म्हणून मी आणखी एकदा फिरवून त्याला त्याची पेस्ट आणखी बनवून घेतली किंवा त्यामध्ये पाणी ॲड करून त्याचा अर्क आणखी उतरवून घेतला त्यामध्ये आणि नंतर गाळणीनं परत गाळून घेतलं एकदा, जेणेकरून त्याचा पूर्ण अर्क आपला पेस्टचा तो उतरून जाईल. चमच्यानी थोडं प्रेस करून करून या यामधलं पूर्ण पेस्ट जी आहे ती वेगळी करायची, जे की लिक्विड पेस्ट आहे ती वेगळी करायची आणि जे जाडवालं वाटण आहे ते बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे ते यूज करायचं नाही आहे आपल्याला. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान अशी एकसारखी बारीक सॉफ्ट अशी पेस्ट आपली तयार आहे. तर सेम तेच भांडं घ्यायचं ज्या भांड्यामध्ये आपण आधी हे कांदा टोमॅटो भाजलेलं होतं आणि तेल मी दोन चमचा टाकलं आणि दोन चमचे बटर टाकलं. तर बटर टाकल्याने याची फोडणी छान खमंग अशी लागते आणि अगदी हॉटेल स्टाईलच वाटते. त्यामुळे बटर काजू हे आवश्यकच आहे या रेसिपीसाठी. तेल तापून झालं, त्यानंतर इथे मी तिखट, हळद आणि धने पावडर हे सुके मसाले आधी टाकून घेतले आणि मीठसुद्धा टाकलं, जितकं आपल्या चवीनुसार भाजीच्या चवीनुसार पाहिजे तेवढं. त्यानंतर इथे मी एक चमचा तरी वापरला तुम्ही गरम मसाला तरी चालते. त्यानंतर हे मी फ्राय करून घेतलं तेलामध्ये अगदी काही सेकंदासाठी आणि यामध्ये जी आपण पेस्ट बनवलेली होती ती पूर्ण सोडून द्यायची. आता यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला थोडं पाणी जास्त टाकायचं, कारण भाजी थोडा वेळ उकळू द्यायची आहे, त्यामुळे पाणी थोडं जास्त टाकलं तरी चालते, कारण त्याचा घट्टपणा त्याला येऊन जाते नंतर. तर आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं. त्यानंतर इथे मी कसुरी मेथी घेतली आहे एक चमचा, ती टाकायची क्रश करून, ती तुम्ही फोडणीमध्ये टाकली तरी चालते.
तर इथे मी दोनशे ग्रॅम पनीर वापरलेलं आहे भाजीसाठी.
तुम्ही आपल्या फॅमिलीनुसार कमी जास्त ते घेऊ शकता. तर हे पनीर मी फ्राय केलेले नाही आहे अगोदरच, हे मी जसं आहे तसंच ते वापरणार आहे. आधी मी कट करून घेते आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि नंतर हे आपल्याला सरळ भाजीमध्ये टाकायचं आहे. हे पनीर टाकल्यानंतर सुद्धा दोन ते तीन मिनिट भाजी छान उकळून घ्यायची आणि नंतरच गॅस बंद करायचा, म्हणजे पनीरला पण त्याचे ग्रेव्हीचा जो फ्लेवर आहे तो छान येऊन जातो. त्यामुळे पनीर टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिट उकळून घ्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा. हे पनीर वाढायला पण सोपे जाते, त्यामुळे मोठमोठे क्यूबमध्ये कापले तर आपल्याला चांगले पण दिसते.
आणि यामध्ये आपल्याकडे फ्रेश क्रीम असेल तर ते पण आपण आवडत असेल तर आपण टाकायचं या वेळेला. तर इथे तुम्ही बघू शकता भाजी छान बनलेली आहे. म्हणजे साधारण भाजी पूर्ण वेळ दहा मिनिट उकडू द्यायची, जास्त वेळ नाही. त्यानंतर भाजी ही लगेच बनून जाते. आता इथे मी भाजी सर्व करत आहे. दिसायलाच इतकी छान दिसत आहे की खूपच त्याचा फ्लेवर असा अगदी आपण हॉटेलमध्ये जशी खातो त्या पद्धतीची ही भाजी दिसायलाही दिसते आणि सेम तशीच टेस्ट पण येते. थोडासा क्रीम वगैरे टाकायचा, भाजी एकदम चविष्ट लागते किंवा एकदमच क्लासी अशी बनते. अगदी आचारी लोक जसे करतात तशाच पद्धतीची ही पद्धत आहे या भाजी बनवण्याची किंवा या रेसिपीची, शाही पनीर बनवण्याची. तुम्ही पण नक्की करून बघा, कशी वाटली तेही रे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल विदर्भ कट्टा रेसिपीज आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.